नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण थालीपीठाची भाजणी करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य सांगते. मी इथे 400 ग्रॅम ज्वारी घेतली आहे आणि 200 ग्रॅम बाजरी घेतली आहे. बाजरी पण 400 ग्रॅम घ्यायची आहे, पण मी 200च घेतली आहे. तांदूळ घेतले आहे 200 ग्रॅम, गहू घेतले 200 ग्रॅम, हिरवे मूग घेतले 200 ग्रॅम, हरभरा डाळ घेतली आहे 200 ग्रॅम, उडीद डाळ घेतली आहे 100 ग्रॅम, हरभरे घेतले आहे 250 ग्रॅम, चवळी डाळ घेतली आहे 100 ग्रॅम, जिरे घेतले आहे 40 ग्रॅम, धणे घेतले आहे 40 ग्रॅम आणि मेथीदाणे घेतले 2 चमचे. तुम्ही 2 टेबलस्पून किंवा 2 चमचे. आता आपण हे सर्व भाजून घेऊया. बघा, वाटीचे प्रमाण सांगायचे असले तरी पण मी वाटीचे प्रमाण पण तुम्हाला सांगते. एक वाटगा इथे मी ज्वारी घेतली आहे, एक छोटी म्हणजे त्याच्यापेक्षा कमी म्हणजे 200 ग्रॅम बाजरीने एक वाटी मी ही बाजरी घेतली आहे, एक वाटी तांदूळ घेतली आहे, एक वाटी गहू घेतली आहे, एक वाटी हिरवी मूग घेतली आहे, एक वाटी चणा डाळ घेतली आहे. आणि ह्या पातेल्यामध्ये म्हणजे हे पण मोठी एक वाटी चणे आहे, थोडीशी सपाट वाटी हे घेतलं आहे उडीद डाळ, चवळी छोटी एक वाटी घेतली आहे, जिरे छोटी एक वाटी आहे, धणे पण एक वाटी आहे. आता हे आपण हे सर्व भाजून घेऊया. बघा, आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता ज्वारी भाजून घेऊया. कढई जाडसर बुडाचीच घेतलेली आहे मी. खूप पण मोठा गॅस करायचा नाही, मीडियम गॅसवरच भाजायचं. आता असं आपण भाजून घेऊया. सतत हलवत राहायचं. याला आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे. जाडबुडाची कढई घ्यायची, छान असं खमंग भाजल्या जाते, जळत नाही, आतूनपर्यंत भाजल्या जाते, आतपर्यंत. कमी गॅस ठेवला आहे मी. आता इथे मला 2-3 मिनटं झालेले आहे. अजून थोडा वेळ भाजते मी, एखादा मिनटं. बघा, आता आपली ही ज्वारी भाजून झालेली आहे. मी हे एका कॉटनच्या कपड्यावर काढून घेते. बघा, इथं मी रुमाल ठेवला आहे ताटावर, त्यामध्ये मी ज्वारी काढून घेणार आहे. छान आता भाजलेली आहे. आता आपण मूग घालून घेऊया. मूग पण आपल्याला भाजायचे असेच.
सर्व वेगवेगळे पीठ टाकायला लागतात. हे पीठ आपण सगळं दळून ठेवलं की एकदाच घेता पण येतं आणि टेस्ट पण भाजल्यामुळे छान लागते. तुम्ही पण नक्की भाजणी करून बघा. आपल्याला असेच सतत हलवत राहायचं आहे. कमी गॅसवर मी भाजत आहे. एक एक जिन्नस भाजायला 3-4 मिनिट जातात, पण आतपर्यंत भाजल्या जातं. बघा आपले मूग पण भाजून झाले आहे. छान असा सुगंध येतो आहे. मी एका ताटामध्ये कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, असा कपडा टाकला मी कॉटनचा आणि त्यावर आपल्याला हे एक एक पदार्थ काढून घ्यायचे आहे. ताटाला घाम येतो त्यामुळे कॉटनच्या कपड्यावर ठेवायचं, टाकायचं. आता आपण तांदूळ घालून घेऊया. आपल्याला तांदूळ पण असे भाजून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस मी एका सुती कपड्याला पुसून घेतली स्वच्छ, कारण डाळींना वगैरे पावडर लावलेली असते. धुवून पण घेतलं तर चालतं, धुवून वाळवून. असं सतत हलवायचं आहे आपल्याला. 2 किलो होईल एवढी भाजणी आहे माझी. तुम्हाला हवं तर तुम्ही 1 किलोची पण करू शकतात. आणि जे मी जेवढे पदार्थ घेतले, आपले जिन्नस घेतले आहे, त्या तुम्ही अर्धे अर्धे घेऊ शकता, म्हणजे 1 किलोची भाजणी होईल मग. बघा आता आपले तांदूळ पण भाजलेले आहे, हलकासा रंग असा बदललेला आहे. आता आपण तांदूळ पण कॉटनच्या कपड्यावर काढून घेऊया. बघा आता मी तांदूळ काढून घेते. आता आपण बाजरी पण भाजून घेऊया. असं सतत हलवत राहायचं आहे आपल्याला.
बघा, आता बाजरीचा पण हलकासा रंग बदललेला आहे. बाजरीला पण आपल्याला इथे 3-4 मिनटं झालेले आहे. आपण आता काढून घेऊया. आता गहू घालून घेऊया. गहू पण आपल्याला असे सतत हलवत राहायचे आहे. बघा, आता गव्हाचा पण रंग असा बदललेला आहे आणि ते फुटायला पण लागले आहे. असतात गहू. उद्या अजून एखादा मिनटं. बघा, गहू असे तडतड वाजायला लागले आहे. काढून घेऊया आता. आपले गहू पण भाजून झालेले आहे. आता मी काढून घेते. डाळ भाजून घेऊया. आपल्याला चणा डाळ पण कमीच गॅसवर भाजायची आहे. असं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. अजून आपल्याला 1-2 मिनटं लाग. बघा, डाळीचा पण हलकासा रंग बदललेला आहे. आपण आता डाळ पण काढून घेऊया. उडीद डाळ घालून घेऊया. आपल्याला ही डाळ पण अशीच कमी गॅसवर भाजायची आहे.
बघा, आता आपली उडीद डाळ पण भाजत आलेली आहे. आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे. बघा, आपली उडीद डाळ भाजलेली आहे. आपण आता कॉटनच्या कपड्यावर काढून घेऊया. बघा, आता आपण चवळी पण भाजून घेऊया. आपल्याला चवळी पण कमीच गॅसवर भाजायची आहे. बघा, तर चवळीचा पण छान सुगंध सुटलेला आहे. तर आपण आता काढून घेऊया. आणि आता आपण हरभरे पण भाजून घेऊया. इथं आपल्याला आता हरभरे भाजायचे आहे. हरभरे पण आपल्याला असे सतत हलवत राहायचे आणि कमी गॅसवरही भाजायचे आहे. हरभऱ्याला थोडा वेळ लागेल, जाड असतात. इथं 4-5 मिनटं आरामात घेतात हरभरे. इथे मला 5 मिनटं लागले हरभरे भाजायला. छान असा सुगंध यायला लागला आहे. आपले हरभरे आता भाजत आले आहे. बघा, आता मी हरभरे काढून घेते, कारण हरभरे आता भाजलेले आहे. धने भाजून घेऊया. आता आपल्या सर्व जिन्नस भाजून झालेले आहे. तर आता जिरे, मेथी आणि धणे ह्या तीनच जिन्नस बाकी आहे. असंच कमी गॅसवर सर्व मी भाजून घेतलेलं आहे आणि एका कॉटनच्या रुमालावर मी सर्व पदार्थ थोडे थोडे करून काढून घेतले. बघा, धने पण आपले भाजून झालेले आहे. आपण आता धने पण काढून घेऊया. छान असा सुगंध सुटलेला आहे. रंग पण थोडासा बदललेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता जिरे पण भाजून घेऊया.
कमीच गॅसवर भाजायचे आपल्याला जिरे पण. जिरे पण आपले भाजून झालेले आहे, ते पण आपण काढून घेऊया. मेथी दाणे पण भाजून घेऊया. मेथी मागच्या वर्षीची आहे, त्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. मेथी पण आपल्याला अशी सतत हलवायची आहे. बघा, आता मेथी पण आपली भाजून झाली आहे. मी आता काढून घेते. बघा, आता आपली सर्व भाजणी भाजून झालेली आहे. आता आपल्याला गिरणीतून दळून आणायची आहे. गार पण झाली आणि ज्वारीवरच दळायचं किंवा बाजरीवर किंवा तांदळावर, गव्हावर अजिबात दळायचं नाही आणि खूप बारीक पण नाही दळायचं. थोडं आपण ज्वारीचं पीठ कसं दळतो तसं थोडं जाडसर दळायचं, थोडंसं भरभरीत, कारण ज्वारीचं पीठ जसं भाकरीसाठी थोडं भरभरीत असलं तर भाकरी छान येते, तशी ही दशमी पण छान लागते, चिवट लागत नाही. चला मग आता मी दळून आणते. बघा, आता मी सर्व मिक्स करून घेतलं. ही बाजरी ना मी ती वेगळी दळणार आहे आणि अर्ध्या पिठामध्येच ही बाजरी घालणार आहे, कारण ही भाजणी 2 किलोची आहे, त्यामुळे अर्ध्या पिठात मी ही बाजरी घालणार आहे, अर्ध्या पिठामध्ये बाजरी मी घालणार नाही. बघा, इथे आपलं भाजणीचं मी दळून आणलेलं आहे, असं भरभरीत थोडंसं जाडसर, जास्त पण जाड नाही, आपलं ज्वारीचं पीठ असतं तसं. आणि इथं मी बाजरीचं वेगळं दळलं आहे, कारण 2 किलो भाजणी आहे आपली. त्या 1 किलोमध्ये मी बाजरीचं मिक्स करणार आहे, 1 किलोमध्ये नाही करणार. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा भाजणीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.